नमस्कार, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीची BDS exam म्हणजेच ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप एक्झाम. याच्यासाठी जो क्षेत्रफळ व परिमिती हा जो चॅप्टर दिलेला आहे यावरील स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका चौरसाची बाजू 16 सेंटीमीटर आहे तर चौरसाची परिमिती किती? इथे आपल्याला परिमिती विचारलेलं आहे. इथे आपल्याला चौरसाची बाजू दिलेली आहे 16 सेंटीमीटर. चौरसाच्या सर्व बाजू या समान असतात. एक बाजू 16 सेंटीमीटर असेल तर सर्व बाजू 16 सेंटीमीटर असणार आहेत. आणि चौरसाचे परिमितीचं सूत्र असणार आहे चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. आता 4 गुणिले बाजूची दिलेली आहे लांबी 16 सेंटीमीटर, उत्तर येणार 16 चौक 64, 64 सेंटीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक असेल 2. प्रश्न दुसरा, एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ 60 सेंटीमीटर आहे. जर त्रिकोणाचा पाया 20 सेंटीमीटर असेल तर त्रिकोणाची उंची किती? त्रिकोणाचे क्षेत्रफळ दिलेले आहे आणि आपल्याला उंची काढायची आहे. मग त्यासाठी त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, हे आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठीचे सूत्र. मग आता इथे किमती ठेवूयात आपण. त्रिकोणाचे क्षेत्रफळ दिलेले आहे 60 मीटर पर स्क्वेअर म्हणजे 60 सेंटीमीटर वर्ग. जर पाया 1/2 गुणिले पायाची किंमत आहे 20 सेंटीमीटर आणि आपल्याला उंची दिलेली नाही आहे, म्हणजे उंची आपण एक्स मानू. बे के बे बेंधा 20, म्हणजे इथे राहिले 10 गुणिले एक्स आणि इकडे आहेत 60. आता हे जे 10 आहेत हे इथे गुणिले आहेत, ते या साईडला आल्यानंतर भागिले होणार, म्हणून 60 भागिले 10 बरोबर एक्स. 10 एके 10, 10 सक 60, म्हणजे एक्स जो आपण उंची मांडलेली आहे ती आली 6 सेंटीमीटर. त्रिकोणाची उंची असेल 6 सेंटीमीटर. पुढील प्रश्न पहा, समभुज चौकोनाच्या एका कर्णाची लांबी 20 सेंटीमीटर आहे व दुसऱ्या कर्णाची लांबी 12 सेंटीमीटर आहे, तर समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ किती? आता समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण.
आता यामध्ये आपण किमती घालू. 1/2, पहिल्या कर्णाची लांबी दिलेली आहे 20 सेंटीमीटर आणि दुसऱ्या कर्णाची लांबी दिलेली आहे 12 सेंटीमीटर. बे के बे, बेन दहा 20, 10 गुणिले 12, 12 दहा 120 सेंटीमीटर वर्ग किंवा सेंटीमीटर वर्ग, म्हणजे आपलं उत्तर असेल 120 सेंटीमीटर वर्ग. पुढील प्रश्न, एका आयताचे क्षेत्रफळ 80 सेंटीमीटर वर्ग असून त्यांची लांबी 10 सेंटीमीटर आहे, तर आयताची परिमिती किती? इथे आपल्याला क्षेत्रफळ दिलेले आहे आणि विचारलेले आहे आयताची परिमिती. आता आयताचे समोरासमोरील बाजू यांची लांबी ही समान असते. आता इथे आयताची लांबी आहे 10 सेंटीमीटर आणि आयताचे क्षेत्रफळ आहे सूत्र, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ दिलेले आहे 80 सेंटीमीटर वर्ग आणि लांबी दिलेली आहे 10 सेमी. रुंदी आपल्याला माहीत नाही म्हणून एक्स. आता इथे 10 गुणिले आहे ते इकडे 80ला भागिले होणार. आले उत्तर 10 एके 10, 10 आठ 80, म्हणजे एक्स बरोबर आले 8 सेंटीमीटर. ही झाली आयताची रुंदी मिळाली आपल्याला 8 सेंटीमीटर. आता आपल्याला परिमिती काढायची आहे. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक रुंदी. 2 गुणिले लांबी आहे 10, रुंदी आहे 8 सेंटीमीटर. 2 गुणिले 10 आणि 8 18, 18 दुने 36 सेंटीमीटर. आयताची परिमिती असेल 36 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 2. पाचवा प्रश्न, त्रिकोणाचा पाया 12 सेंटीमीटर व उंची 5 सेंटीमीटर असेल तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. 1/2 गुणिले पाया आहे 12 सेंटीमीटर आणि उंची आहे 5 सेंटीमीटर. 1/2 सॉरी बे के बे, बेसक 12, साई पंचे 30 सेंटीमीटर. 30 सेंटीमीटर स्क्वेअर म्हणजेच 30 सेंटीमीटर वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ 100 सेंटीमीटर वर्ग असेल तर चौरसाची परिमिती किती? आता आपल्याला क्षेत्रफळ दिलेले आहे 100 सेंटीमीटर, तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू, किंवा आपण यालाच म्हणतो बाजू वर्ग. आपल्याला क्षेत्रफळ दिलेले आहे 100 सेंटीमीटर वर्ग, म्हणजेच आता आपल्याला ह्या 100 सेंटीमीटरचा वर्गमूळ काढायचा आहे, जे असेल 10 सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला चौरसाची बाजू मिळाली 10 सेंटीमीटर. आता यापासून आपण चौरसाची परिमिती काढू. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. आपल्याला बाजू मिळालेली आहे 10 सेंटीमीटर, म्हणून 4 गुणिले 10 9 40 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक असेल 3. 250 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती क्रीडांगणाला 4 वेळा कुंपण घालण्यासाठी किती किलोमीटर तार लागेल म्हटले. आता किलोमीटरमध्ये विचारलेलं आहे आपल्याला. हे आहे चौरसाकृती क्रीडांगण, याची एक बाजू दिलेली आहे त्यांनी 250 मीटर. चौरसाकृती असल्यामुळे सर्व बाजू या समान असणार आहेत, त्यामुळे याची आता आपण परिमिती काढून घेऊया. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, 4 वेळा आपल्याला ती बाजू घेतल्यानंतर परिमिती मिळणार आहे. 4 गुणिले 250 मीटर, 250 मीटर. यांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईल 1000 मीटर. आपल्याला उत्तर विचारलेले आहे किलोमीटरमध्ये, किलोमीटर तार लागेल. आता 1000 मीटर म्हणजेच 1 किलोमीटर तार होय. ही झाली एक वेळ कुंपण घालण्यासाठी आपल्याला 1 किलोमीटर तार लागेल, पण त्यांनी विचारलेलं आहे 4 वेळा कुंपण घालायचं आहे आपल्याला, म्हणजेच ही तार 1 किलोमीटर गुणिले 4 म्हणजे 4 किलोमीटर येईल. आणि जर मीटरमध्ये काढलं तर 4000 मीटर. मग इथे दिलेलं आहे उत्तर 4 किलोमीटर, त्यामुळे उत्तर येईल पर्याय क्रमांक 2.